नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना महायुतीत मात्र धुसफूस सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. दोन्ही गटाकडून एकमेकांच्या मतदारसंघावर दावा सांगितला जात असल्याने युतीत बिघाड होण्याची शक्यता मानली जाते. पुण्यात राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्या पोस्टरबाजीवर भाजपाच्या माजी आमदारांनी तीव्र आक्षेप नोंदवला आहे. या युती धर्म फक्त आम्हीच पाळायचा का, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. राष्ट्रवादीचे आमदार सुनील टिंगरे यांच्या पोस्टरवरही भाजपाचे माजी आमदारांचे तीव्र आक्षेप नोंदवले आहे. भाजपाचे माजी आमदार जगदीश मुळीक यांनी सोशल मीडियावर आपली भूमिका मांडली. उद्याच्या विकासकामे नियंत्रण पत्रिकेत फक्त अजितदादांचा फोटो का, असा माजी असा प्रश्न माजी आमदार मुळीक यांनी उपस्थित केला. वडगाव रे वडगाव शेरीतून मुळीक आमदारकीसाठी इच्छुक आहे, पण विद्यमान आमदार हे अजितदादा गटाचे असल्याने ती जागा राष्ट्रवादीला जाऊ शकते, असं देखील म्हटले जात आहे. तीनशे कोटीच्या विकास कामाचा निधी मानतो मिळतो तेव्हा त्यात रा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री Devendra fadnavis यांचेही योगदान आहे. पण त्यात स साधा फोटो टाकण्याचे सौजन्यही आमदार महोदय श्रेय यांनी घेतलं आहे, अशी नाराजगी देखील त्यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.